हरिओम सर्वांना. तर आज आपल्याला आषाढी एकादशी निमित्त उपवासाचा बटाटा चिवडा बनवायचा आहे. तर मी इथे चार बटाटे घेतलेले आहेत, ते स्वच्छ धुवून त्याची सालं काढून घ्यायची आणि एक खिसणी घ्यायची आणि जाडसर खिस खिसून घ्यायचा आहे. जाडसर यासाठी की तो तळल्यानंतर खिस बारीक होतो, म्हणून जाडसर खिसून घ्यायचा आणि आणि तो खिस लगेचच पाण्यात टाकायचा. अशा प्रकारे आपण चारही बक बटाटे खिसून घेतले आणि त्यानंतर ते तीन ते चार पाण्याने त्याचे स्टार्च पाण्यामध्ये उतरेपर्यंत स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तो खिस घट्ट पिळून घ्यायचा आहे, जेणेकरून त्यातील पूर्ण पाणी निघून जाईल. आणि त्यानंतर आपण गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल गरम करायला ठेवलं. तेल कडकडीत गरम झाल्यानंतर तेलामध्ये बसेल तेवढा खिस आपल्याला टाकून घ्यायचा आणि तो तळून घ्यायचा आहे. असं करून आपण सर्व खिस तळून घेतला. तर याचप्रमाणे आपल्याला तेलामध्ये शेंगदाणे पण तळून घ्यायचे आहे. तर इथे मी वाटीभर शेंगदाणे घेतले आणि ते तेलामध्ये टाकून तळून घेतलेले आहे. तर अशा प्रकारे आपला बटाट्याचा खिसही तळून झाला आणि शेंगदाणेही तळून झालेले आहे. त्यानंतर आपल्याला एका मोठ्या भांड्यामध्ये बटाट्याचा किस सर्व काढून घ्यायचा, त्याच्यावरून तळलेले शेंगदाणे टाकायचे, गरजेनुसार मीठ टाकायचं, अर्धा चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा पिठी साखर टाकायची आणि छान चमच्याच्या साहाय्याने हलक्या हाताने हलवून घ्यायचं आहे. म्हणजेच आपण टाकलेले मसाले सगळीकडे छान मिसळल्या जातील आणि एकसारखी चिवड्याला चव येईल. झाला की नाही पटकन इन्स्टंट असा हा चिवडा तयार. तर नक्की तुम्ही एकदा ट्राय करा आणि कसा झाला तो मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.